तर Mumbai तील पूर्व पश्चिम उपनगरामध्ये जोरदार पाऊस सुरू झालेला आहे. Mumbai तील अंधेरी सबवेखाली पाणी साचल्याचं पाहायला मिळतंय. सखल भागामध्ये पाणी साचण्यास सुरुवात झालेली आहे. जोरदार पावसामुळे रस्ते वाहतूक मंदावल्याचंही दिसतंय. तर Mumbai मध्ये कालपासूनच मुसळधार पाऊस बरसतोय. रात्रीपासून पावसानं जोरदार हजेरी लावलेली आहे. सकाळी देखील मुसळधार पाऊस सुरू होता आणि यामुळे Mumbai तील अंधेरी सबवेखाली पाणी साचल्याचं पाहायला मिळतंय. सखल भागात पाणी साचण्यास सुरुवात झालेली आहे. जोरदार पावसामुळे रस्ते वाहतूक देखील आता मंदावलेली आहे. आणि या संदर्भात अधिक बोलूयात, आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. मनोज, Mumbai मध्ये रात्रीपासूनच पावसानं जोरदार हजेरी लावलेली आहे. आता अंधेरी सबवे देखील पाण्याखाली गेलेला आहे. वाहतूक पूर्णपणे बंद करण्यात आलेली आहे.
अगदी बरोबर आहे. काल रात्रीपासून Mumbai त अनेक ठिकाणी जोरदार पाऊस पडतोय आणि सकाळपर्यंत हा जोरदार पाऊस सुरू होता. सकाळपासून मात्र या पावसाचा जोर वाढलेला पाहायला मिळतो आणि त्यामुळे Mumbai तल्या अनेक सखल भागामध्ये विशेषतः पूर्व आणि पश्चिम उपनगरामध्ये पाणी साचल्याचं पाहायला मिळतं. मी आता वेस्टर्न एक्सप्रेस हायवे सांताक्रूज या ठिकाणी आणि या वेस्टर्न एक्सप्रेस हायवेच्या डाव्या बाजूला जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात पाणी भरलेलं आहे. परंतु महापालिकेच्या वतीनं पंप सुरू करून या पाण्याचा उपसा होत असल्याचं या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या पावसामुळे मात्र जी वाहतूक आहे ती मात्र कासव गतीने सुरू असल्याचं या ठिकाणी पाहायला मिळते आहे. या ठिकाणी सर्व्हिस रोड आहे, सर्व्हिस रोड जो आहे तो पूर्ण पाण्याखाली गेलेला आहे आणि या ठिकाणी Mumbai महापालिकेच्या वतीने पंप सुरू करण्यात आलेले आहे. पाण्याचा उपसा होत आहे, परंतु जोरदार पाऊस पडत आहे. Mumbai महापालिकेच्या वतीनं या वाहतूक जी आहे ती सुरळीत करण्याचा प्रयत्न होतो आहे, परंतु हवामान खात्याच्या वतीनं आज येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. पुढचे काही तास असा जोरदार पाऊस Mumbai त पडणार आहे, त्यामुळे पूर्व उपनगर असेल, पश्चिम उपनगर असेल, या ठिकाणी आत्तापासूनच पाणी भरायला सुरुवात झालेली आहे. तर समुद्राला सकाळी 9:30च्या दरम्यानची मोठी भरती असल्यामुळे हे पाणी पुढचे काही तास अशाच प्रकारे साचण्याची शक्यता आहे आणि नंतर कुठेतरी दिलासा मिळण्याची शक्यता आहे.
नक्कीच मनोज, तर आता सध्या अनेक ठिकाणी पाणी साचलेलं आहे. पावसाचा जोर असाच राहिल्यास तर पाण्याची पातळी आणखी देखील वाढू शकते. त्यामुळे Mumbaikaraंना देखील काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आलंय. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
Zee 24 Taas.